नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, बऱ्याचदा बरं का माणसाचं जर मन मोठं असेल तर मला वाटतं आयुष्यामध्ये त्याला कुठल्याही गोष्टीचं काहीच कमी पडत नाही. आणि ह्याच अनुषंगानं एक कथा तुम्हाला सांगतोय मित्रांनो. दोघंजण भाऊ होते, लहानपणीच आईवडील वारलेले आणि अशा परिस्थितीमध्ये दोघांनीच एकामेकाला सपोर्ट करून जी वडिलोपार्जित शेती होती ती चांगल्या पद्धतीने कसली, पिकवली आणि त्यातून चांगल्या प्रकारचं उत्पादन यायला लागलं. आणि त्याच्यानंतर त्याचा मोठा भाऊ जो होता त्याचं एक दिवस लग्न झालं. लग्न झाल्यावर त्यांना दोन लेकरं झाली आणि त्याच्यामुळं आधी भाऊ एकटा, त्याच्यानंतर बायको, बायकोनंतर दोन मुलं, म्हणजे एकाची चार झाली आणि सगळं काही व्यवस्थित चाललेलं होतं दोघांचं. मग असं चाललेलं असताना एक दिवस मोठ्या भावानं विचार केला की आता आपण समान वाटणी करून आपल्या भावालाही वाटून देऊया आणि आपणही वाटून घेऊया. आणि मग अशा त तऱ्हेनं दोघांनी निर्णय घेतला आणि जमीन वाटून घेतली. जमीन वाटून घेतल्यानंतर ह्या बाजूला एकाचं तुकडं, दुसऱ्या बाजूला दुसऱ्याचं तुकडं, त्याच्यामध्ये तो कसायचा, ह्याच्यामध्ये तो करायचा आणि व्यवस्थित चाललेलं होतं त्याच्यामध्ये. मग तो पण पिकवायचा, हा पण पिकवायचा. आणि मग एक दिवस जो मोठा भाऊ होता तो विचार करू लागला की आपल्या भावाचं अजून काय लग्न वगैरे नाही, त्याच्यामुळं त्याला आपण भविष्याचा एक विचार म्हणून आपल्याला काय बायको आहे, मुळ मुलं आहेत, आपला उत्पन्नाचा वाटा वाढू शकतो, पण त्याला पाठीमागं पुढं आपल्यानंतर कोण असू शकतं नसू शकतं, त्याला काय न्याय मिळेल नाही मिळेल, त्याच्यामुळं त्याला भविष्यामध्ये कुठल्या गोष्टीची कमी पडू नये म्हणून त्याच्या मनात एक विचार आला. आणि मग तो विचार त्यानं सत्यात उतरवण्यासाठी ज्यावेळी संध्याकाळ झाली, दोघांच्याही राशी झालेल्या होत्या, म्हणजे धान्याची खळी झालेली होती. याच्या पण शेतामध्ये धान्य होतं, त्याच्या पण शेतामध्ये धान्य होतं. आणि त्या मोठ्या भावानं संध्याकाळी गपचूपपणे त्याच्या वाट्यातली, त्याच्या खळ्यामधली दोन पोती त्या भावाच्या हिशामध्ये नेऊन टाकली आणि जाऊन झोपी गेला. त्याच्यानंतर त्याचा दुसरा जो भाऊ होता बारका, तो पण एक दिवस संध्याकाळी असा विचार करायला लागला की आपण तर एकटंच आहे, आपल्या भावाचं कुटुंब मोठं आहे, जबाबदारी जास्त आहे, खाणारी तोंड जास्त आहे ती, मग आपण तर एवढं काय करणार आहे, मग आपण काय करू, आपल्या हिशातली दोन पोती आपल्या भावाला देऊ. आणि असं म्हणून त्यानं त्या ठिकाणी त्या भावाला दोन पोती गपचूप संध्याकाळी नेऊन ठेवली.
आणि मग रोज असं चाललं, तो ह्याला दोन ठेवायचा, हा दोन त्याला ठेवायचा. आणि मग दोघांना पण कळायचं नाही की नेमकं काय होतंय. आपण किती जर ठेवलं कमीच पडत नाही, अजून त्याच्यामध्ये बरकत येते. आणि हानी ह्यानं ठेवून गेलं, मग दुसऱ्या दिवशी बघितलं तर रास आहे अशी दिसते मोठीच्या मोठी. त्यानं पण बघितलं, भावाला देतोय रोज ठेवतोय तरी पण रास मोठीच्या मोठी आहे. आणि मग हा सिलसिला मात्र चालूच होता. आणि हा सिलसिला सिलसिला चालू असताना एक दिवस संध्याकाळी दोघांची पण भेट झाली. हा पोती उचलतोय त्याच्या शेतात नेऊन ठेवतोय, तो पोती उचलतोय ह्याच्या शेतात आणून ठेवतोय. आणि मग त्याच्यानंतर त्या दोघाला त्या गोष्टीचा उलगडा झाला आणि कळालं की आपला भाऊ आपल्यासाठी झटतोय आणि ह्या पण भावाला कळ कळलं की हा भाऊ आपल्यासाठी झटतोय. आणि ज्यावेळी दोघांची भेट झाली त्यावेळी दोघांच्याही डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा चालू झाल्या की खरंच मित्रांनो, आजच्या काळामध्ये आपण बघतोय सख्खे भाऊ पक्के वैरी म्हणतात, पण जर आपण शुद्ध मनानं अंतकरणापासून जर एखादी गोष्ट करायची ठरवली आणि ती गोष्ट पूर्णत्वाला नेण्यासाठी जर प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये परमेश्वराची साथसुद्धा आपल्याला लाभते. आणि त्याच्यामध्ये त्याच्यामधून एक गोष्ट आपल्याला ह्याच्यामधून कळाली की जर तुमचं मन मोठं असेल, तुमच्यामध्ये दानत असेल, देण्याची वृत्ती असेल तर तुम्हाला आयुष्यामध्ये कुठल्याही गोष्टीचं कमी पडणार नाही. हा बोध आपल्याला ह्या कथेमधून मिळाला. मित्रांनो, गोष्ट कशी वाटली निश्चितपणे कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.